आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात किमान सत्तावीस निष्पाप पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. दहशतवाद्यांनी अचानक गोळीबार करत पर्यटकांच्या बसवर हल्ला केला. यामध्ये महाराष्ट्रातील काही पर्यटकांचा समावेश असल्याची मा प्राथमिक माहिती समोर येते आहे. जखमींना तात्काळ स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यापैकी दोन जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे. स्थानिक पोलीस प्रशासन, केंद्रीय सुरक्षा दल घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे. संपूर्ण परिसरात शोध मोहीम सुरू असून हल्लेखोरांना पकडण्यासाठी सुरक्षा यंत्रणा सतर्क आहे. या अमानुष आणि कृतघ्न हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. केंद्र सरकारकडून या हल्ल्याची सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जखमींना सर्वतोपरी वैद्यकीय मदत पुरवली जात असून मृतांच्या कुटुंबियांना आवश्यक ती सर्व मदत दिली जाणार आहे.